विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांच्या काय उपस्थित पुणे शहराचे शहर शहरप्रमुख संजयजी मोरे माझे आमदार माधे अल्म समन्वय माझे जिल्हा प्रमुख विजयराव देशमुख त्याचप्रमाणे शहर संघटिका संगीतताई ढोसर नगरसेविका प्राचीता आलाड मेघाताई बाबर त्याचप्रमाणे तानाजिका ता डोलकर भरताप्पा ता चौधरी विधानसभा प्रमुख राजेंद्रजी आपले आभोजी आकोले झालेले आपले अप्पा गायकवाड आणि सर्व विपक्ष प्रमुख सन्मान्य आणि शिवसैनिक बंद भगिना मला अपेक्षित होत की आपण काय केलं पाहिजे मतदारसंघ मागण्यासाठी आपण काय केलं पाहिजे पक्ष संघटना म्हणून आपण काय केलं पाहिजे महेंद्र दात्या तुमच्या विचाराचं जरूर विचार सगळे करा पण अजून तुमची उद्धव साहेबबरोबर कधीपासून त्यांचा सा योग आला तो योग मान्य करताना माफार देशमुख आणि व्यक्तीगणने आण बोलले तर उद्धव साहेब कुठली गोष्ट 2 महिने तुम्हाला बदला सुंदर खास जोडायचा ती ठिकांचा आमचं तिथं एकत्रित त्यांची शाळा आहे का तुम्हाला काय तुमचे गट प्रमुख तयार आहेत का तीनशे चौऱ्याण्णव आहे सॉरी चारशे चौऱ्याण्णव त्याच्यावरती तुमच्याकडे प्रमुख तयार आहेत का तुमच्या शाखा सक्षम आहेत का पाच लाख मत विधानसभा चिंचवड नंतरचा लाख्याऐंशी जिल्ह्यातला सगळ्यात मोठा मतदारसंघ आढळत मग याच्यात तुमची पक्ष संघटनेची बांधी काय कशाच्या जोरावर तुम्हाला विधानसभा द्यायचा ते याचं उत्तर पण आढळून घेतला आणि जर मतदारसंघ आपल्याला पाहिजे असेल तर येत्या आठ दिवसामध्ये आपण आपले गट प्रमुख दिले पाहिजे ठीक आहे आजच्या या चालू परिस्थितीला लोकसभेची निवडणूक झाली त्याच्यात सगळ्यात जास्त गट प्रमुख आपले बसले होते हेही आपल्या मान्य वस्तुस्थिती आहे कारण अमोलजींना माहिती आहे डॉक्टर खासदार अमोल कोल्हे सांगितलं होतं की या विधानसभेमध्ये माझ्या म्हणजे चालू विद्यमान आमदार तिकडे गेले

शिवसेनेचे या देशा देशा। से से नगर सेवक केली समोर आता पवार साहेबांच्या गटाचे नगरसेवक केली याचा सगळ्या संघ आम्हाला द्यायचा काय द्यायचा पक्षप्रमुखांसमोर तुम्हाला सगळे दिलेले नगरसेवक किती आहेत माझे नगरसेवक किती आहे पक्ष संघटनेमध्ये आता सध्या परिस्थितीमध्ये किती पदाधिकारी काय गटप्रमुखांचा वारा मी तुम्हाला एकोणीस मी विजयरावांनी आम्ही बसून एकत्रित केला होता यावेळी तुम्हाला आम्ही सगळ्या चार त्यांचा गटप्रमुख किमान ऐंशी टक्केपर्यंत लिहून कारण हे वास्तव मांडलं पाहिजे सगळेच्या सगळे त्याच्यामध्ये आपला गट पण त्या ठिकाणी माझी आमदारांना विधान परिषद येऊन त्या बिलकुल बॅकलॉग भरून काढायचं काम पण केला ही वस्तुस्थिती पण आपण मान्य करायला आज त्या दोन्ही ताकदी जरी एक झाला तर आपल्याला किती संघर्ष करावा लागेल हे आपल्याला परंतु त्यासाठी तिन्ही महाविकास आघाडीच्या लोकांनी सुद्धा आपसात कुठले हे केले नाही पाहिजे त्यांच्या कोणव्याचं त्याला एक अपवाद आहे तर कोणव्या कार्यक्रम महाविकास आघाडीचा सुप्रियता यायचा आणि डॉक्टर मूल यांचा सत्काराचा असेल तर त्या ठिकाणी सगळ्यात जास्त योगदान हे शिवसेनेचं आणि त्या कोण निमंत्रण शिवसेनेच्या माजी आमदारांना निमंत्रण देऊन तुम्ही फोटो टाकत नाही विधानसभा प्रमुखांना माहित नाही माजी नगरसेवकांना सांगितलं जात नाही तर ही कुठेतरी आपण याचा विचार मोरे साहेब आपण केला पाहिजे महेंद्र बनकरांची जी खंत आहे ती अगदी बरोबर आहे आपण काय पान कटवायचे का तर नाही आता विधानसभेला परिस्थिती बघितली तर त्या ठिकाणी बऱ्यापैकी स्थानिक लोकांचं आणि त्या स्थानिक लोक हे काही वेळेला आपल्याला मदत करू शकतील तितकीच मदत प्रशांत जातकांना करतील का नाही किंवा उद्या राष्ट्रवादी आणखी शकतो उमेदवार करतील का नाही हे आपल्याला माहिती त्यामुळे हा माझा संघ आपल्याला निश्चित मिळाला पाहिजे त्याच्यासाठी आम्ही तर पूर्ण तुम्हाला माहिती दिलेली का पाहिजे कशासाठी पाहिजे काही लोकांचे आमचे त्या लोकांशी आम्ही खाजगी तरी बोलतो तरी ते इतर पक्षात असते कुणाची मदत कशी घ्यायची जे काही डिफरन्स राहिले ते कसे घ्यायचे कसे ऍडजस्ट करायचे ते आम्ही करू पण निश्चित सांगतो फक्त बोलली करताना आमचा समावेश पुणे शहराच्या आठ संघात करून आता जो अडचणीचा ठरतो आम्हाला <laughs> खडकवस्ता बारामतीमध्येच काउंट करू द्या हडपसर शिरूरमध्येच करू द्या तर जर आम्ही त्या ठिकाणी हडपसर मध्ये आलो तर तो फार सहा मध्ये तीन तीन दोन काय आहे माहीत नाही म्हणून याचा मध्ये समावेश आहे आणि शिरूरच्या वाटा घाटीतच तो मतदारसंघ आपल्याला सुटू शकेल हे त्याच्यामध्ये महत्वाची सूचना आहे की तुम्ही मांडा कारण शहरची परिस्थिती आपल्याला माहिती आहे तिथे काय होईल हे माहिती आहे त्याच्यामुळे त्याच्यात करता जी लोकसभा आहे त्या लोकसभेमध्ये ती वाटाघाटी त्याप्रमाणे दुसरा की याच्यामध्ये अनेक पडलं की राष्ट्रवादी काँग्रेस दोन हजार चौदा ला एक संघ होते शिवसेना त्यावेळेला लढली भाजप विरोधी लढली भाजपचा आमदार जरी निवडून आला असला तरी त्यावेळेला आपल्याला माणूस निवडून गेला मनसेन गेला शिवसेनेला मिळालीच पाहिजे कारण दोन नंबरला त्यावेळेला त्रेपन्न हजार पत्र मालवांना वावरात घेतले आणि विद्यमान जे आत्ताचे आमदार आहेत ते एकोणतीस हजार होते त्यामुळे राष्ट्रवादीचा तसा क्लेम या मतदारसंघावर येत नाही जज आहे मग तुम्हाला पण हे नाही या मेळाव्याच्या निमित्ताने आम्हाला एकच सांगतो काही विद्यमान आमदार हटाव आणि आदर्शन बचाव ही मान्यची वेळ आता त्यांना आपल्याला घरी बसवण्याची वेळ आलेली पण सगळ्यांनी त्याच्यासाठी ताकद लावली पाहिजे एक रुपयाचं कारण आहे ट्राफिकची समस्या एवढी भयंकर आहे पार्किंगची समस्या एवढी भयंकर आहे स्वतःच्या पंधरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये काम करणाऱ्या माळवाडीमध्ये आज आम्हाला एवढी वाईट परिस्थिती आहे आमचा ओम कदम ओंकार कदम आला होता काल जनता परत महिना नाही पाण्यासाठी एवढी वाईट परिस्थिती स्वतःच्या पंधरा

यांचा गाडी ज्या ठिकाणी फोडली गेली त्या ठिकाणी आदित्य साहेबांची सभा चालू होती सभा झाली आदित्य साहेब निघून गेले आम्ही सगळे थांबलेलो होतो काही संबंध असतात आमचे संभाजीराव थोरवे साहेब असतील किंवा संजयराव मोरे ती गाडी फोडली got तुम्ही या मतदारसंघाचा बारीक विचार करून हा मतदारसंघ आपल्याला सोडला पाहिजे एक तर आपली या जिल्ह्यामध्ये एकवीस आमदार संख्या असणारा भाषेत आहे खासदार इतिहास साहेब दुर्दैवाने आपलं मावळचं शेट पडले जर पुणे जिल्ह्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शिवंत ठेवायचा असेल तर आपल्याला किमान या शहरामध्ये तरी दोन आमदार पुढे निवडून आले पाहिजे तर शिवसेना या ठिकाणी जिवंत राहील ज्यांना पक्षांनी चार चार टप्पे ग्राम परिषद दिली उपसभापती केले त्यांच्यामुळे यांच्यासारखे चार चार लोक एक एक टर्म मोकळे सरपंच सारखे बापूर सरपंच सारखे एक एक टर्म काम केले असते विधान परिषदेचे पण जागा आपण एवढे दिवस ठेवली की काय आता तरी मोकळी झाली आता विचार